आव्हान काय असेल?
प्रभाग चार मधून अर्ज भरलाय अ, महिला नगरसेवकसाठी स्नेहल राहुल घुले नावाने. आणि ॲज अ नगरसेवक म्हणून
अहो, मोठ्यांदा बोला.
जी योग्य कामं आहेत नगरसेवक म्हणून ती नक्कीच करण्याचा प्रयत्न.
सध्या प्रभागात कोणती कामं झाली नाहीत असं वाटतंय तुम्हाला?
स्वच्छतेसंदर्भात तर नाही झाली, गटारी वगैरे उघड्यावर आहेत, अजून सांडपाण्याची व्यवस्था दिसत नाही. आणि हा हा पहिला आणि महत्त्वाचा हा मुद्दा आहे.
निवडून आल्यानंतर काय विजन असेल, कोणते प्रश्न सोडण्याचं प्राधान्य देताल पहिल्यांदा?
महिला नगरसेवक म्हणून उभे आहे म्हटल्यावरती महिलांना खूप सोपं जाईल मला काही समस्या त्या वा- वार्डाबद्दल सांगणं वगैरे, आणि त्यानुसार आम्ही समस्येचं निर्मूलन करू.
वार्डामध्ये आणखीन अ, उभा राहिलेले समोरील व्यक्ती, त्यांचं आव्हान वगैरे काय वाटतंय का?
असं काही नाही, आम्हाला मनापासून मुळापासूनच अ, म- समाजासाठी करण्याची इच्छा आहे. माझे पती राहुल ॲडव्होकेट राहुल घुले हे दहा ते तेरा वर्ष चळवळीत काम करतायत, समाजासाठी काम करतायत आणि नक्कीच अ, आपल्या मंगळवेढाला इतिहास तर लाभलेला आहे संत चोखोबांचा, आणि त्यांना साथ दिली जशी संत सोयराबाई, तशीच भूमिका मलाही निभवायची आहे त्यांच्यासोबत.
श्याम
मंगळवेढ्यात अ, संताची भूमी म्हणून ओळखली जाते. स्मारकाचं काम थांबलेले आहे, स्मारक झालेलं नाही, त्याबद्दल काय वाटतं?
नक्कीच प्रयत्न करू, नक्कीच.
ठीक. नमस्कार. काय वार्डातल्या काय समस्या आहेत प्रामुख्याने? तुमच्या पत्नीने आज अर्ज भरलेला आहे, काय कशा पद्धतीने सांगताल?
मंगळवेढ्यामध्ये
काय
मंगळवेढ्यामध्ये गेल्या वीस वर्षामध्ये शहराचा विकास जैसे ते थांबलेला आहे. विकास म्हणजे काँक्रिटीकरण करायचं आणि नंतर त्याच्यावर मुरुम टाकायचा आणि पुन्हा कॉन्क्रीट करायचं, पुन्हा त्याच्यावर पेवर ब्लॉक बसवायचे. ह्या जगाच्या पाठीवर कुठं होत असेल तर ते मंगळवेढ्यामध्ये होतं आहे आणि हे केवळ टक्केवारीसाठी चाललं आहे असं मंगळवेढ्यातल्या सर्वसामान्य जनतेचं मत झालं आहे.
डबल डबल रस्ते होत आहेत सारखे सारखे.
अक्षरशः जनतेला ही निवडणूक म्हणजे त्या नगरसेवकांचं किळसवाणा प्रकारामुळं लोक नगरपालिकेत बघण्याचा न नगरसेवकाचा बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. त्यांना नगरसेवक म्हणण्यापेक्षा टक्केवारी सेवक हीच उपाधी मिळते त्यांना.
आंदोलनात सक्रिय सहभाग असतो तुमचा, त्या आंदोलनाचा आणि शहरामध्ये त्याचा काय फायदा होईल, कशा पद्धतीने?
आंदोलन करत असताना मी गेली पंधरा वर्ष झालं शेतकऱ्यासाठी ऊस आंदोलन असेल, मग पाण्यासाठी चळवळ असेल, हे करत होतो. पण मंगळवेढा नगराचे ज्यावेळेस आता अतिवृष्टी झाली, मंगळवेढा शहरामध्ये एक महिना पूर्ण रस्त्यावरनी गटरीचं पाणी, लोकांच्या घरात गटरीचं पाणी गेलं. यामुळं मी ठरवलं की यावेळेस मंगळवेढ्याची नगरपालिका लढायची आणि हे जे ज्यांनी मंगळवेढ्याला गटरगंगा केली, ज्यांनी मंगळवेढ्या घाण केली, अशा घाणेरड्या नगरसेवकांना बाजूला करायचं, नगरपालिकेत येणारा कचरा पहिला थांबवायचा आणि मग नगरपालिकेत नगराचा विका स्वच्छता करायची, नगराचा कचरा बाजूला काढायचा, नगराचा विकास करायचा, या दृष्टीनं आम्ही निवडणुकीत भाग घेतलेला आहे. माझ्या प्रभागामध्ये जनरल एक आणि जनरल महिला असे दोन जागा असताना मी मात्र माझ्या बायकोवर विश्वास ठेवून, कारण गेली दहा वर्ष झालं बायको माझ्या सगळ्या सामाजिक कार्यामध्ये साथ देत असताना बायकोला मी संधी देण्याचा विचार केला. कारण ज्या मंगळवेढ्यामध्ये दोन दोन महिला संतांनी, म्हणजे महाराष्ट्रामध्ये महिला संत खूप कमी आहेत, संत सोयराबाई, संत कान्होपात्रा या मंगळवेढ्या ज्या होत्या, त्यामुळं महिला राज्य सध्या मंगळवेढ्यात येतं आहे, नगराध्यक्ष महिला आहेत, म्हणून माझी बायकोसुद्धा चांगलं काम करेल आणि माझ्या प्रभागाला न्याय देईल अशी मला अपेक्षा आहे.